नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी मऊसूद असा, लुसलुशीत असा आणि जाळीदार ढोकळा. चला तर लगेच बनवायला घेऊया. एका भांड्यामध्ये इथे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे या कपाने 2 कप डाळीचं पीठ इथे घेणार आहे. डाळीचं पीठ हे सुरुवातीला चाळून घेतलेलं आहे. आता हा दुसरा कप आणि आता ह्याच कपाने ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 2 कप डाळीच्या पिठासाठी 1 कप पाणी हे अगदी व्यवस्थित हे प्रमाण आहे. तर आता पाणी घातल्यावर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे मी त्याच कपाने अर्धा कप दही घेतलेला आहे. 2 कप डाळीच्या पिठासाठी 1 कप पाणी आणि अर्धा कप दही. इथे तुम्ही 1.5 कप ताकाचा सुद्धा वापर करू शकता. आता दही घातलं आहे, 1 चमचा साखर घालायची आणि आता हे पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झालं की आपण ह्याला 4 ते 5 तासासाठी झाकून आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी इथे सकाळी करणार आहे आणि मी आता रात्री हे मिश्रण बनवत आहे. तर मी रात्रभरासाठी आता हे मिश्रण झाकून ठेवत आहे. तुम्ही बघू शकता पातळ किती आहे. याच्यापेक्षा पातळ नको आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट राहिलं तरीसुद्धा चालू शकतं. आता सकाळी पीठ आपण चेक करूया. मस्त फुगून वर आलेला आहे आणि त्याला जाळी तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. म्हणजेच आपला ढोकळा किती छान होणार आहे. सर्व पीठ एकदा मिक्स करून घेऊया आणि आता ह्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद पिठामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये बेकिंग पावडर अर्धा चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा घालायचा आणि पुन्हा हे छान फेटून घ्यायचं आहे. आता आपलं हे ढोकळ्याचं मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्ही इथं 1 चमचा इनोसुद्धा घालू शकता, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा न घालता. तर आता आपण इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे मिश्रण टाकूया. खूप जास्त मिश्रण टाकायचं नाही, 1 ते 1.5 इंच असं मिश्रण टाकायचं आणि खोलगट असंच भांडं घ्यायचं आहे. पाणीला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्यामध्ये ढोकळ्याचं भांडं ठेवायचं, वरती ताट झाकायचं किंवा असं खोलगट असं माझ्या कढईच्या मापामध्ये हे भांडं होतं म्हणून मी ते झाकत आहे. फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होतो. तर इथे 12 मिनिटं झालेली आहेत. ढोकळा वाफून तयार झाला आहे, तो चेक करूया एकदा. चाकूला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे, म्हणजेच आपला ढोकळा छान झाला आहे. तर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली की मग कढीपत्त्याचे पानं भरपूर घालायचे.
आणि हिरवी मिरची घालायची आहे. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये, मस्त खमंग अशा तळून घ्यायच्या. आणि तुम्ही अशीसुद्धा फोडणी ढोकळ्यावर टाकू शकता, पण मी आता ह्यामध्ये जे आपण गोड पाणी करणार आहोत तर ते ह्यामध्येच करणार आहे. तर ह्यामध्ये आता एक कप पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्या पाण्याला छान खळखळून उकळी आणायची आहे. कोणी फोडणी वेगळं करतं आणि कोणी पाणी वेगळं करतं, असंही करतं आणि असं मिक्स केलं तरीसुद्धा चालतं. तर आता हे गोड पाणी आपलं तयार झालेलं आहे. इथं ढोकळासुद्धा आपला थंड झालेला आहे, तर त्याला कट करून घेऊया. कट करताना तुम्हाला दिसत असेल मस्त जाळी आलेली आहे आपल्या ढोकळ्याला. साईडनं सुद्धा त्याच्या कड्या मोकळ्या करून घेऊया. आणि जे आपण फोडणी आणि जे पाणी गोड पाणी करून घेतलेलं आहे ते भरपूर असं या ढोकळ्यावर टाकायचं. ढोकळा जे आहे ते पाणी छान ऑब्झर्व करून घेतं, त्यामध्ये मुरतं हे पाणी आणि मग ढोकळा तिखट, गोड, आंबट असा मस्तपैकी लागतो. सेम बाजारात मिळतो त्याचप्रमाणे. आता तुम्हाला काढून दाखवते त्याची जाळी किती आलेली आहे ढोकळ्याला ती बघू शकता तुम्ही. मस्त डबल असा फुगलेला आहे आपला ढोकळा, जाळीदार झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. ताटात काढून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर जाळी पडलेली आहे ढोकळ्याला आणि खायला तर अगदी बाजारात मिळतो त्याच प्रमाणे लागत आहे खायला. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि केल्यास कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने ढोकळा एकदा नक्की करून बघा, मुलांनाही आवडेल डब्यात द्यायला. छान आहे, मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा. आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.